नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं या माझ्या यूट्यूबच्या आरोग्यविषयक सिरियलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आहे 13 जानेवारी आणि आज आपण चर्चा करणार आहोत मलविसर्जनाबाबत. नाक मुरडू नका, नाकाला कपाळाला आट्या घालू नका. माझ्या मित्रांनो, मी आपल्याला वारंवार सांगत आलो आहे की आपल्या शरीरामध्ये दोष, धातू आणि मल या सगळ्यांना समान महत्व आहे. फक्त वात, पित्त, कफांना महत्व देऊ नका. संडास कशी होते हे फार महत्वाचं आहे. असो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी परत एकदा आपल्याला सांगू इच्छितो की या सिरियलचं नाव आहे दैनंदिन आरोग्य विचार बाय प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, प्रोफेसर डॉक्टर R R Deshpande. आपण गुगलला दैनंदिन आरोग्य विचार professor doctor R R Deshpande type केलं की माझी यूट्यूबची चॅनल चालू होईल आणि आपल्याला हे एपिसोड 1 जानेवारीपासून 31 डिसेंबरपर्यंत परत परत हे एपिसोड पाहायचे आहेत. तुमचं स्वतःचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या नातेवाईकांचं, तुमच्या मित्रमंडळींचं स्वास्थ्य राखण्याचं काम या आपल्या मालिकेद्वारे होणार आहे. दैनंदिन आरोग्य विचार. 13 जानेवारीला आज आपण मलविसर्जनाबाबत चर्चा करूया. माझ्या मित्रांनो, मलविसर्जन हे मनाच्या प्रसन्नतेचं महत्वाचं कारण आहे असं मी ठासून सांगतो आपल्याला. ज्यांच्यावर ही वेळ येते त्यांना विचारून पहा त्यांचं काय दुखणं असतं ते. बोलायला ठीक आहे हो, how are you, fine, good morning. पण ज्यांना गुड मॉर्निंग झालेलं नाही, म्हणजे ज्यांचं मलविसर्जन साफ झालेलं नाही, त्यांच्या पोटात गॅस आहे, त्यांना अपचनाची तक्रार आहे, खडा झालेला आहे किंवा जुलाब होत आहेत आणि जी काही एक अस्वस्थता शरीराच्या स्तरावरनं ती मनाच्या स्तरावरती पोचते आणि कामात मन लागत नाही, अभ्यास सुचत नाही, मित्रमंडळींशी बोलावंसं वाटत नाही, बायकोशी गोड शब्द बोलावीशी वाटत नाही, कारण पोटच बिघडलेलं असतं. यासाठी मलविसर्जनाचा संबंध हा केवळ शरीराशी नसून तो मनाशीही आहे असं लक्षात घ्या. आणि मित्रांनो, हे दुष्टचक्र आहे बरं का. कॉन्स्टिपेशन झालं की तुमचं मन चिडचिड होतं, रागराग होतो, सगळ्यांवरती खेकसतो आपण, कारण पोट बिघडलेलं असतं. आणि याच्या उलट मी म्हणेन काय असतंय की घरी दारी बॉसचा काहीतरी आपल्याला मनातनं संताप आलेला असतो, एखाद्या कलिग आपल्या सहकारी आपल्याशी विचित्र तऱ्हेने वागलेला असतो आणि मेंटल टेन्शन पैशाचं असतं, अनेक गोष्टींचं मेंटल स्ट्रेस असतो आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, हे नीट लक्षात ठेवा. त्यामुळे शरीर आणि मन या दोघांना जर तुम्ही व्यवस्थित सांभाळलं तर तुमचं गुड मॉर्निंग खरं चांगलं मलविसर्जन होऊन होणार आहे. आता या बाबतीत आपण काय काळजी घ्यायची की सकाळी उठल्या उठल्या ब्राह्ममुहूर्ताला उठलं, सूर्योदयाच्या आसपास उठलं, सनराईज, 5, 5:30, 6, 6:30, तर तुमचं मलविसर्जन निश्चित चांगलं होईल. पण सवय लावा, सवय लावा. आपण काही वेळेला काय करतो, याचा कंटाळा करतो, नाही हो ते काय वेगच येत नाही, जेव्हा मनाला वाटेल तेव्हा मी जातो, दुपारी 2ला जातो, 3ला, काय गेलं की जाऊन यायचं. प्रयत्न करायचा, प्रयत्न कसा प्रयत्न करायचा, मग सकाळी करा, प्रयत्न करायचा तो सकाळी करा. माझी कळकळीची विनंती आपल्याला की आपल्याला सुरुवात ही अशीच करावी लागेल की तिथे जाऊन बसायचं, 2-5 मिनिटात झाली नाही तर कुंथायचं नाही, अजिबात म्हणत नाही मी, पण जेवढं केवढं होईल तेवढं बाहेर यायचं. आणि दररोज त्याच एकाच वेळेला, सकाळच्या वेळेला विशेषतः ही मलविसर्जनाची सवय लावून घ्यावी लागते आणि ते वळण शरीराला लावावं लागतं. कोणतंही औषध न घेता सकाळी मलविसर्जनाची संवेदना होणं, येणं, संवेदना ती स्टिम्युलेशन, ज्याला आम्ही वेग असं म्हणतो, मलविसर्जनाचा वेग आलेला आहे आणि तो नैसर्गिक पाहिजे बरं का, नाहीतर सकाळ घेऊन <laughs> टॉयलेटमध्ये जायचं, काय तर म्हणे मला सकाळ वाचला की संडासला होतो, काय म्हणलं मी सिगरेट ओढली की मला संडासला होते, ती तंबाखूची लावली की मला संडासला होते. अहो काय खरंय काय, हे अगदी चुकीचं आहे, हे अनारोग्याचं लक्षण आहे. नैसर्गिक संवेदना ती निर्माण झाली पाहिजे, कृत्रिम नको आपल्याला. होता होईतो, औषध उपचार काही वेळा करावे लागतात. तर नियमितपणे मलोत्सर्गाची संवेदना बऱ्याच गोष्टींवरती अवलंबून असते. उदाहरणार्थ रात्री वेळेवरती झोपणे. रात्री उशिरा झोपलात तुम्ही, 12-1 वाजले झोपायला, शरीरामध्ये रुक्षता वाढली, कोरडेपणा वाढला, तुम्हाला संडासला त्रास होणार. तुम्ही रात्री जळजळीत तिखट खाल्लं, सकाळी संडासला त्रास होणार. रात्री फक्त काहीतरी वेफर्स खाल्ले, चिवडा खाल्लात, वडापाव खाल्लात, झोपलात, सकाळी संडासला त्रास होणार. त्यामुळे खाण्याच्या संबंधी त्याचा संबंध आहे, रात्री झोपेशी त्याचा संबंध आहे, सकाळी किती वाजता उठतात, दुपारी 12ला उठला कशी होईल हो तुम्हाला संडासला, ती जेवायची वेळ आहे, तेव्हा संडासला चाललात तुम्ही, हे असे गडबड घोटाळे होणार आहेत. शरीराची हालचाल ही फार महत्वाची आहे. व्यायाम, जर तुमच्या बाहेरच्या शरीराला कुठल्याही तऱ्हेचा हालचालच झाली नाही, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, बैठा व्यवसाय आहे, कशी आतड्यांच्या मध्ये स्राव पाझरणार, कशी तुम्हाला भूक लागणार, कशी त्याचं पचन होणार आणि कशी तुम्हाला संडासला होणार, सगळंच बिघडणार. मुळात ज्याची बैठी जीवनशैली आहे त्यांना भूकच लागत नाही, भूक लागली नाही तरी ते खातात, खाल्लं तसंच की अपचन होतं, आम निर्माण होतो आयुर्वेदाच्या परिभाषेत आणि संडासची बोंबाबोंब. त्यामुळे आपण प्रयत्न काय केला पाहिजे मित्रांनो, की दिवसभर पुरेसा व्यायाम हा झालाच पाहिजे. सिंपल आहे, चालण्याचा पळण्याचा व्यायाम अतिशय उत्तम. चालणं नंबर 1, दररोज कमीत कमी 1 तास नियमितपणे सकाळच्या फ्रेश हवेमध्ये किंवा संध्याकाळी ऊन कलल्यानंतर आपण फिरायला जाणं रिकाम्या पोटी हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. काही योगासन असतात सिंपल, पवन मुक्तासन, सूर्य नमस्कार. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आपल्याला सकाळी साफ होत नाही संडासला, पचनाची तक्रार आहे, त्यांनी एक 2 साधे उपाय करा. चालणं वाढवा, सूर्यनमस्कार घाला, पवनमुक्तासन शिकून घ्या दुसरी गोष्ट, सकाळी उठण्याची सवय असेल तर आपल्याला पुरेसा अवधी मिळतो, ती संवेदना असली की आपल्याला जाता येतं. पण जर गडबड गडबडीचे दिवस असतील तर मलविसर्जनाची संवेदना आली तर काही वेळा ती पटकन टाळली जाते, कारण ऑफिसला जाण्याची घाई असते. ते म्हणतात बघू ऑफिसला गेल्यानंतर बघूया काय करायचं ते. तर अशा धावपळीच्या याच्यामध्ये आपण हा जो नैसर्गिक वेग येतो, मलविसर्जनाचा नैसर्गिक वेग हा जर वारंवार अडविला गेला तर त्याच्यापासून मलावष्टंभ होतो. मला संडासला जायचंय पण कुठल्याही कारणाने मी संडासला जाण्याचं टाळतोय. बॉम्बेमध्ये तर असं म्हणतात, पूर्वी होती आता नाहीये तशी, पण खूप अशी एकत्र सगळ्या त्या चाळीबिळी होत्या आणि एकच संडास 10 जणांच्या रूमला, आणि मग ते त्रास व्हायचा लोकांना, बाहेर आपले थांबतायत, वाट पाहतायत, आतला माणूस एक तास बसलाय आतमध्ये, अशी गडबड घोटाळे व्हायची. तर हे लक्षात ठेवा की पुरेसा वेळ देणं आवश्यक आहे. आणि हे जर शौचाला जाण्याचा आपण म्हणजे वेग जो येतोय तो टाळला तर त्याचा परिणाम म्हणून आधी संडासला खडा होतो आणि त्याच्यातूनच पुढे मूळव्याध निर्माण होते, पाईल्स. आधी शुष्क मूळव्याध, मग रक्ती मूळव्याध, पोटात गॅस होतात. त्याचं सगळं टाळायचं असेल तर जेवण ताजं गरम वेळच्या वेळी जेवायचंय, रात्रीची झोप वेळच्या वेळी झोपायला जायचंय, सकाळी ब्राह्ममुहूर्ताला उठायचंय. आणि खाण्यामध्ये काय करायचंय तर हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, कोथिंबिरीचं प्रमाण, कोशिंबिरी ज्याला आपण सॅलड, हे सगळं वाढवलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये रफेज असतं. पुरेसा तो रफेज जर तुम्हाला मिळाला नाही तर मलावरोध होऊ शकतो. त्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये अधूनमधून राजगिऱ्याची भाजी आहे, पालकाची भाजी आहे, सालासकट फळं खाण्याची सवय ठेवली पाहिजे. चिक्कू खाताना, सफरचंद खाताना कच्च्या कोशिंबिरीचा समावेश केला तर मलावरोध होण्याचं टळू शकतो. मांसाहारी जे लोक आहेत, नॉनव्हेज खाणारी, त्यांनी सुद्धा प्रथिन जास्त आणि त्यांच्यामध्ये चोथा फायबर कमी असल्यामुळे नॉनव्हेजच्या लोकांना मलावष्टंभाचा त्रास, मलावरोधाचा त्रास, संडासला खडावण्याचा त्रास आणि मूळव्याधीचा त्रास हा जास्ती आढळून येतो. बघा तुम्ही ऑब्झर्व करा, बैठा व्यवसाय आहे, सतत कॉम्प्युटरवरती काम करायचं, झोपून करायचं, बसून करायचं, वर्क फ्रॉम होम, 12-12 तास नुसते बसून राहायचं. त्यामुळे शरीराची हालचाल होत नाही, सूर्यप्रकाश, हवा अंगावर पडत नाही, तुमच्या हालचाली होत नाहीत आणि मग अशा वेळेला संडासचे प्रॉब्लेम येतात. नियमित मलप्रवृत्ती सकाळी आळस न करता मलविसर्जनाची सवय लावून घ्यायला पाहिजे. फळं वेळच्या वेळी खाल्ली पाहिजेत, हिरव्या पालेभाज्या खावा, व्यायाम आवश्यक आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुरेसं पाणी. लक्षात ठेवा, हायड्रेशन. जेव्हा जेव्हा तहान लागती तेव्हा ती न टाळता, तहान लागली की पाणी प्यायचं. तहान किती सोपं आहे, काय अवघड आहे त्याच्यामध्ये. पण लोक पाणी पिण्याला सुद्धा टाळतात.
आता पाणी पिणं जर टाळलं, पाणी कमी पिलं तुमच्या शरीरामध्ये तर पचन नीट होत नाही आणि संडास कोरडी कोरडी होते, खडे होतात, शेळीच्या लेंड्या, टाक टाक आवाज येतो संडासमध्ये. तर हे टाळलं पाहिजे, पाणी भरपूर पिलं पाहिजे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे संडासला होत नाही म्हणून काही लोक नियमितपणे रेचक घेत असतात, संडासला साफ करणारी औषधं. ही जर सातत्याने तुम्ही घेतलीत, इव्हन काही डॉक्टर्स त्या मॉडर्नचे लोक पद्धतीप्रमाणे एनिमा, कित्येक लोक वर्षानुवर्षे, दिवसेंदिवस, महिनोन महिने एनिमा घेत असतात. मॉडर्नचं बोलतोय, बस्ती नाही, एनिमा. तर हा साबणाच्या पाण्याचा एनिमा वारंवार घेतल्याने सुद्धा तुमची आतडी नंतर कोरडी होतात आणि त्याच्यामुळे मलावष्टंभाचा त्रास उलट दुष्टचक्रामध्ये तुम्ही अडकता. त्यामुळे वारंवार रेचक घेण्याची, मेडिकेट सोप वॉटर एनिमा घेण्याची सवय लावू नका. साध्या सोप्या सोप्या गोष्टी करा. काय करा, नियमित व्यायाम करा, पवनमुक्तासन करा, सूर्यनमस्कार घाला, हिरव्या पालेभाज्या खावा, फळं खावा आणि पोटावरती तिळाच्या तेलाने सकाळ संध्याकाळ गोलाकार मसाज करा. तिळाचं तेल कोमट करायचं आणि लावायचं आपलं आपण पोटाला. पोटामध्ये अन्न नसताना, जेवल्यानंतर नाही, रिकामं पोट असताना पोटावरती गोलाकार मसाज केला पाहिजे सकाळ संध्याकाळ. आणि साधे घरगुती उपाय करा. काळ्या मनुका खायच्या, स्वच्छ धुवायच्या, 10-10 15-15 20-20 मनुका दिवसात 3दा खा, परवडतायत त्यांनी. काळ्या मनुकाने तुम्हाला संडासला साफ होणार आहे. रात्री दुधामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं, नियमितपणे दूध तूप घ्यायचं दररोज रात्री झोपताना, 1 कप दूध गरम आणि 1 चमचा तूप करून बघा, खडा होण्याची सवय तुमची गेलीच पाहिजे. अधूनमधून वैद्यकीय सल्ल्याने अनुवासन बस्ती, तिळाच्या तेलाची पिचकारी अधूनमधून क्वचित काहीही घ्यायला हरकत नाही, बिलकुल घ्या तुम्ही. आणि अन्नपदार्थांच्या मध्ये थोडेसे काही जे नॉर्मल असतील ते बदल करा. आणि बाजारामध्ये जी काही औषधं आहेत त्याच्यामध्ये थोडं सेफेस्ट म्हणून मी स्वतः रेकमेंड करतो त्रिफळा घनवटी, लिहून घ्या पाहिजे तो आपण. त्रिफळा घनवटी रात्री 2 गोळ्या अधूनमधून घेण्याला हरकत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण त्रिफळा हे रसायन आहे, हिरडा, भेडा आणि आवळा. पण अर्थात नुसत्या गोळ्या नाही, मी सांगितलेलं सगळं, व्यायाम करायचा, फिरायला जायचं, तेलाचा मसाज पोटावरती करायचा, रात्री वेळेवर झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, पाणी व्यवस्थित प्यायचं, मग त्रिफळा घनवटी घ्यायची. किंवा काही औषध इथे लिहिली आहेत आपण, सुखसारक चूर्ण म्हणून मिळतं, पण ते वैद्यकीय सल्ल्याने घ्या. निशोत्तर चूर्ण आहे, 1 चमचा गरम पाण्याबरोबर, ते सुद्धा क्वचित कधीतरी घ्यायला हरकत नाही. पण त्रिफळा घनवटी ओळीने 7-7 8-8 दिवस आपल्याला जरूर घेता येईल, काही काळजीचं कारण नाहीये. मलप्रवृत्तीच्या वेळेस थोडंसं दुखत असेल, मलप्रवृत्ती चिकट होत असेल तर मात्र आपण डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे, कारण आपल्याला प्रवाहिका नावाचा आजार, अमिबियासिस इन्फेक्शन असं असू शकतं. लक्षात ठेवा, मलावष्टंभ हे दिसायला क्षुल्लक दिसलं तरी काही गंभीर आजारांच्या मध्ये सुद्धा जर संडासला झालीच नसेल 2-3 दिवस आणि तुम्हाला उलट्या होत असतील, पोट दुखत असेल तर ते गंभीर आहे.
काही लोकांना गंमत बघा की मूळव्याधीसारखा आजार असतो, फिस्चुला नावाचा, भगंदर म्हणतात त्याला, नाही का? संडासच्या जागी काही आजार असतात, परिकर्तिका म्हणजे कात्री पडतात संडासच्या जागेला. तर आता काय होतं माहितीये का, संडासच्या जागेला हे आजार असतात, त्यामुळे ते संडास करताना दुखतं. मग संडास करताना दुखतं असं म्हणलं की तो रुग्ण संडासला जाण्याचंच टाळतो, नकोच म्हणतो, कटकट्टी. पण प्रॉब्लेम काय येतो, ते असं वारंवार वारंवार वेग आलाय पण जात नाही, वेग आलाय पण जात नाही. तर मग तिथले जे मसल्स असतात, स्नायू असतात, ते त्यांचं कामच विसरतात आणि मग ते परत तो माणूस दुष्टचक्रामध्ये अडकतो. संडासला खडा म्हणून मूळव्याध आणि मूळव्याध आहे म्हणून संडासला खडा, असं ते चालू राहतं. तर ते वेळच्या वेळी उपचार, जर आजार असेल आपल्याला तर कुठलाही आजार असू द्या. आता साधी गोष्ट बघा, काही लोक आयर्नच्या गोळ्या घेत असतात बरं का, म्हणजे रक्तवाढीच्या ज्या गोळ्या असतात त्या आयर्नच्या गोळ्यांमध्ये सुद्धा काही वेळेला काही लोकांना साईड इफेक्ट म्हणून संडासला खडा होतो. तर आपण संडासला खडा होतो म्हटल्यानंतर आपली काही औषधं चालू आहेत का हे डॉक्टरला सांगितलं पाहिजे. त्या औषधांचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा संडासला खडा नाही ना हे बघितलं पाहिजे. मित्रांनो, दिवसभर मन प्रसन्न ठेवायचं, आनंदी, व्यवस्थित भूक लागली अशी परिस्थिती निर्माण करायची. असं जर आपण केलं आणि मलविसर्जनाची एक सवय लावून घेतली तर तुम्हाला हा सकाळचा जो गुड मॉर्निंग आहे ते खरीच चांगली सकाळ जाणार आहे. मानसिक ताणतणाव हा टाळला पाहिजे, कारण त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या या मलप्रवृत्तीमध्ये एक प्रकारची अडचण येऊ शकते आणि मलावष्टंभ निर्माण होऊ शकतो किंवा IBS irritable bowel syndrome आजार निर्माण होऊ शकतो. एक महत्वाचा शेवटी सल्ला, आयुर्वेदाने शारीरिक वेगांचं धारण करू नये किंवा बळजबरीने उत्पन्न करू नये असं सांगितलेलं आहे. म्हणजे आता मलप्रवृत्तीच्या बाबतीत काय, संडासला लागली की गेलं पाहिजे. पण संडासला लागली आणि मला काहीतरी आत्ता अर्जंट मीटिंग आहे, अर्जंट काम आहे, ऑफिसचं अभ्यास आहे, मी जातच नाही, नंतर बघू कधीतरी, याचा अर्थ तुम्ही वेग टाळता. हे एखाद्या वेळेस ठीक आहे, पण असं वारंवार तो जो शारीरिक उर्मी असते, संवेदना असते, मलविसर्जनाची संवेदना, ती टाळून चालणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे गेल्यानंतर होत नाहीये पण बळबळ कुंथायचं आणि संडासला आणायची, हे सुद्धा चुकीचं आहे असं आयुर्वेद सांगतो. त्या दोन गोष्टी वेगांच्या बाबतीत, याला आयुर्वेदाने वेग शब्द वापरलाय. वेग म्हणजे स्पीड नाही. मी परत परत सांगतोय, बोली भाषेतली आपली भाषा वेगळी आणि आयुर्वेद शास्त्राची परिभाषा वेगळी. आयुर्वेदाच्या परिभाषेमध्ये वेग म्हणजे शारीरिक उर्मी किंवा मानसिक उर्मी. शारीरिक संवेदना उर्मी म्हणजे संडासला लागणं, भूक लागणं, झोप येणं या टाळायच्या नाहीत.
पण मानसिक ज्या उर्मी असतात, काम, क्रोध, लोभ, या टाळाव्यात असा सल्ला दिलेला आहे. असं मला वाटतं की आपल्याला या सगळ्या गोष्टींमुळे सकाळची मलविसर्जन प्राकृत होणार आहे आणि आपल्या सगळ्यांना प्रत्येक सकाळ ही गुड मॉर्निंगच राहणार आहे असा मला आत्मविश्वास वाटतो. आपण जरूर ती योग्य ती उपाय योजाल अशी खात्री वाटते. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, परंतु विनंती करतो की माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा या मित्रांना, नातेवाईकांना, मराठी भाषिक लोकांपर्यंत हे माझे व्हिडिओ जातील असा आरोग्य दूत म्हणून आपण प्रयत्न करा अशी नम्र आणि कळकळीची विनंती. आपली रजा घेतो. धन्यवाद. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे.